हा, साहेब, बदलापूर गावामध्ये तोडक कारवाई करण्यात आली आहे, नक्की काय कारवाई आहे?
ॲक्च्युली बदलापूर गावामध्ये काही ठिकाणी अनधिकृतपणे अ, कत्तलखाने चालू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत्या. अ, बदलापूर अ, पश्चिम पोलीस स्टेशनच्या सिनियर पी आयनी तसं अ, नगरपालिका पत्र दिलं होतं की काही ठराविक ठिकाणी अनधिकृतपणे कत्तलखाने चालू आहेत आणि त्या कत्तलखान्यावरती कारवाई करण्याची त्यांनी तशी विनंती केली होती. आणि त्या अनुषंगानं आज नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं हे अनधिकृतपणे जे कत्तलखाने बदलापूर गावामध्ये चालू होते ते तोडण्याची अ, आज चालू केलेलं आहे.
किती कत्तलखाने तोडले, किती स्टाफ होता?
अ, आज सद्यस्थितीमध्ये तीन कत्तलखाने तोडलेत आपण, अजून चार स्पॉट आयडेंटिफाय केलेत पोलिसांनी आणि आता पु- पुढचे जे चार स्पॉट आहेत ते पण आता पुढच्या तासाभरामध्ये आपण ते अ, तोडणार आहोत.